हा, सर्वांनी आता पायामध्ये ठराविक अंतर घेऊन उभं राहायचंय.
अंतर घ्या.
डावा हात कमरेवर, डावा हात, तुमचा डावा हात कुठला? हा, हा, एकच हात डावा, डावा एकच हात. हा, आणि उजवा हात हा श्वास घेत घेत फिरवायचा आहे. बघा, 1 2 3 4. उजवा हात फिरवला. आता उजवा हात कमरेवर आणि डावा हात फिरवायचा, श्वास घेत घेत. 1 2 3 4. पुन्हा नंतर उजवा हात. 1 2 3 4. पुन्हा डावा हात. 1 2 3 4. आता सोबत दोन्ही हात. 1 2 3 4. पुन्हा एकदा. 1 2 3 4. आता पहा, मानेचा व्यायाम करायचा आपण सर्वांनी. हात कमरेवर, हात कमरेवर, मान आता सर्वत्र गोल फिरवायची. मी 4 म्हणेपर्यंत. पहिल्यांदा 1 म्हणल्यावर खाली 1 2 3 4. आता उलट्या दिशेने 1 2 3 4. पुन्हा एकदा 1 2 3 4. पुन्हा उलट्या दिशेने 1 2 3 4. हात सोडा. आता सर्वांनी पहा, हात पुढे घ्यायचे, हात पुढे घ्यायचे. एक म्हणलं, एक म्हणलं की पंजे एकदम मिटवायचे, दोन म्हणलं की सोडायचे, पण हात ताट ठेवायचे. समजलं? हात खाली घ्या. हा, मी सांगितले आता पहा, एक म्हणलं की पंजे मिटवायचे, दोन म्हणले की सोडायचे. आणि मी ज्या वेगात म्हणल 1 2 1 2 1 2 1, त्या वेगात तुम्ही काय करायचं, <clears throat> पंजे मिटवायचे. हात जरी दुखला तरी दुखलेल्याचा आनंद घ्यायचा, कसं दुखतंय त्याचा आनंद घ्यायचा. ओके, हात पुढं. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. फास्ट फास्ट, पूर्ण फास्ट. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. पूर्ण हात करून त्याचा आनंद घ्यायचा आहे. घ्या पूर्णपणे फास्ट, जितक्या वेगात करता येईल. हात उठल्यानंतर एकदा हलकीशी किक सोडा. हा, आता पायामध्ये ठराविक अंतर घ्यायचं आहे. बघा बरं, रिलॅक्स रिलॅक्स व्हायचं आहे. हात कमरेवर, हात कमरेवर आणि उजव्या पायानं, उजव्या पायाच्या अंगठ्यानं 3 वर्तुळ काढायचे. उजव्या पायाच्या अंगठ्यानं 1 2 3 आणि हलकीशी किक मारायची. पुन्हा डाव्या पायाने 3 वर्तुळ काढायचे. पाय वरती घ्यायचा, जास्त वरती घ्यायचा आहे. 1 2 3, किक मार. पुन्हा उजव्या पायाने पाय वरती घ्यायचा आहे. 3 वर्तुळ, वर्तुळ चांगली काढायचे आहे. 1 2 3, किक मार. पुन्हा डाव्या पायाने 1 2 3, किक मार. पहा, आपले हात समोर करायचे, पूर्ण ताट करायचे आणि मी आकडे मोजल तोपर्यंतच त्या अवस्थेमध्ये राहायचं. हा, हात पुढं. बघूया कुणाचा किती स्टॅमिना आहे. 1 2 3 4. जरासं खाली वाकायचं. 1 2 3 4. जरा खाली वाकायचं. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. रिलॅक्स व्हा जरा, पाय सोडा.